सर्वांचे स्वागत. आपण आलो आहे वैजापूर कार्यालय. तर आपल्यासोबत जे के दादा यांनी आज दणदणीत प्रहार संघटनेमध्ये जो प्रवेश केला आहे, तर बा त्यांची कामाची एंट्री आणि त्यांची कामाची पार्श्वभूमी, तर असं बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली त्यांची आज निवड करण्यात आली आहे. तर दादा आपल्यासोबत आहे. त्यांनी पहिला मुद्दा मांडलेला आहे मार्केट कमिटी. मार्केट कमिटीमध्ये जे शेतकऱ्यांना पैसे पैसे वेळेवर दिले जात नाही, तर या संदर्भामध्ये दादा लाईनवर जोडलेला. दादा, जे मार्केट कमिटीमध्ये जे पैसे दिले जात नाही, आपली काय भूमिका आहे याच्यावर?
आमच्याकडे अशा तक्रारी आल्या आहे की शेतकरी कृषी उत्पन्न बाजार समिती वैजापूर यांच्या आवारामध्ये, यार्डमध्ये ते माल विकतात व्यापाऱ्यांना. ते व्यापाऱ्याने 24 तारखेच्या आत, 24 तासाच्या आत त्यांना पैसे द्यायला पाहिजे, पण ते पेमेंट करत नाही व्यापारी. व्यापारी ते खोटं बोलतात, उद्या या, परवा या, चेक देतात 15 दिवसाचा, तो बाउन्स होतो. तर अशा प्रकारे शेतकऱ्याला मोठा अन्याय होतो. तर आम्ही कृषी उत्पन्न बाजार समिती सभापतीशी बोललो, काही व्यापाऱ्याशी बोललो. व्यापाऱ्याबरोबर लवकरच आम्ही बैठक घेणार आहोत. आणि इतर ठिकाणी येवला आहे, आंदरसूल आहे, कोपरगाव आहे, पिंपळगाव बसवंत आहे, या ठिकाणी मार्केटच्या आवारामध्ये शेतकऱ्यांना ताबडतोब व्यापारी पैसे देतात. त्यांना असा वादा करत नाही उद्या या, परवा या. तर इतर ठिकाणी जर चांगले पैसे, वेळेवर पैसे मार्केट कमिटीतर्फे शेतकऱ्यांना मिळतात, तर वैजापूर इथे काय मिळू नये? म्हणून हा प्रश्न आम्ही मोठ्या प्रमाणात चांगल्या चर्चेमध्ये आवाज उठवणार आहे. सगळ्या व्यापाऱ्यांना समजावून सांगणार आहोत. ते व्यापारी ऐकत नसेल मग प्रहार स्टाईलने आपण आंदोलन करणार आहे.
दादा, जो दुसरा मुद्दा असा आहे का बा जे शेतकऱ्यांचे पीक विम्याचे पैसे तर हे वेळेवर दिले जात नाही का बा भेटाना, काहीला भेटले, काहीला नाही भेटलं, याच्यावर बी काय भूमिका आपली?
पीक विम्यासाठी आम्ही कालच खरं म्हणजे पीक कंपन्यांना भेटणार होतो, विमा कंपन्यांना, पण काल रविवार असल्याने आज सोमवारी सुट्टी आहे. तर आम्ही शेतकऱ्यांच्या तक्रारी आमच्याकडे आहे, अजून आम्हाला पुष्कळ माहिती घ्यायची आहे. आणि जी पीक विमा कंपन्या आहेत या सगळ्या मॅनेज झालेल्या कंपन्या आहेत, वरून कॉन्ट्रॅक्ट घेतात आणि शेतकऱ्यांना पैसे देत नाहीत आणि कोट्यावधी रुपये नफा राहतो विमा कंपन्यांना. तर हे शेतकऱ्याचे क्लेम त्यांनी ताबडतोब सेटल केले पाहिजे, यासाठी सुद्धा आपण आंदोलन करणार आहे.
आणि दादा, तिसरा मुद्दा असा आहे का बा जे आपल्याला सहावी, सातवी, आठवी, नववी, तर बा जे तुम्ही संस्था चालक आहे का बा जे पैसे घेतले जात आहेत 7,000, 10,000 रुपये, तर याच्यावर काय भूमिका आपल्याला?
आता मी संस्था चालक आहे, अवाजवी कोणी पैसे घेत असतील तर पालकांनी द्यायला नको. तर मी संस्था चालक की मी अवाजवी जास्त पैसे घेत असेल यांच्या शाळेत जा. आता शाळा जास्त आणि विद्यार्थी कमी अशी परिस्थिती आहे. पण आपण सोनाली म्हटलं नाही मला सरस्वती मुळंच ॲडमिशन पाहिजे, हे शक्य होत नाही. दुसरं असं आहे की आम्ही वैजापूर तालुक्यामध्ये सर्वे केला, जवळजवळ 20 ते 25 ठिकाणी 6वीचा वर्ग नाही, 8वीचा नाही किंवा 9वीचा नाही, 11वीचा नाही, तर त्या गावामध्ये आम्ही आमच्या संस्थेतर्फे शाळा उघडणार. उदाहरणार्थ बायगाव बिलोनी आहे, तिथं आम्ही 2-3 मिटिंग घेतल्या, तिथं आम्ही 8वीचा वर्ग आहे, तिथे 9वीचा वर्ग सुरू करणार. अशा प्रकारे तालुक्यामध्ये आपल्याला तो एक उपक्रम घ्यायचा आहे. आणि अनेक ठिकाणी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिक्षक नाही, तर ते शिक्षक लवकर भरावेत पण आम्ही आंदोलन करू. ज्या ठिकाणी कमी आहे ती शाळा बंद आणि कुलूप लावून टाकू, हे पण आपल्याला आंदोलन करायचं आहे. म्हणजे विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे शिक्षण मिळू शकेल. आणखी महत्त्वाचे मुद्दे असे आहेत की जे आम्ही आंदोलन करणार आहोत की मनोज जरांगे पाटील यांच्या विरुद्ध महाराष्ट्र सरकारने SIT नेमली अंदाजे 3 महिन्यापूर्वी. ती SIT रद्द केली पाहिजे. सरकार म्हणतं करू करू, पण प्रत्यक्षात होत नाही. ज्या मराठा कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल झाले त्या आंदोलनामध्ये, एक मराठा लाख मराठा, ते गुन्हे अजून सरकारने मागे घेतले नाही, कबूल केले पण झालं नाही. हे गुन्हेसुद्धा तात्काळ मागे घेतले पाहिजे, SIT थांबवले पाहिजे. हे आंदोलन आपण करणार आहोत. आणि पीक कर्जाचं मी तुम्हाला सांगितलं, पीक कर्ज घेणार आहोत. मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला पीक कर्जाचं कार्य करायचं. मला मराठवाड्याचा मी अध्यक्ष केलं आहे. मराठवाडा हा मागासलेला भाग आहे, शाळा बरोबर नाही, शिक्षक येत नाही, शिक्षक शिकवत नाही. असं आपल्या वैजापूर तालुक्यामध्ये मोठमोठे प्रश्न आहेत जे मी गेल्या 5-6 वर्षापासून हाताळतो आहे. विनायक सहकारी साखर कारखाना सुरू होत नाही, त्याला महाराष्ट्र राज्य सहकारी बँक सहकार्य करत नाही सहकार्य. तर ते आम्ही भागवत कराड साहेबांना विनंती केली, त्यांनी बैठक पण लावली. ते काम अपूर्ण राहिलं आहे, ते आपण सुरू करणार. MIDC Vaijapur हा मोठा प्रश्न आहे, हजारो लोकांना काम मिळेल, त्याचाही आपण बच्चू कडू मार्फत पाठपुरावा करणार आहे. रामकृष्ण गोदावरी संबंधी कॅबिनेटची मिटिंग झाली लोकसभा निवडणुकीच्या अगोदर, त्याचा GR निघणार आहे, तर तो GR ते असा काढणार आहे की ती योजना सुरूच होऊ शकत नाही किंवा ते शेतकऱ्यांना कर्ज माफ होत नाही. असो दिव्यांग, आता मी दिव्यांगाचं काम करतो म्हणून मला बच्चू भाऊने महत्त्वाचं पद दिलं, प्राधान्य दिलं. त्यांनी मला स्वतःहून बोलवलं. आतापर्यंत पक्षाला जायचो, अरे मला तुमच्या पक्षात घ्या, पण बच्चू भाऊनी स्वतः माझं काम बघून त्यांनी मला बोलवलं. आम्ही 8 जूनला अमरावतीला त्यांना भेटलो आणि त्यांनी मला बच्चू भाऊ एक कणखर नेतृत्व आहे. अमरावतीमध्ये त्यांनी काय केलं लोकसभेत तुम्हाला माहीत आहे. ते कणखर नेतृत्व आहे. आपल्याला जनतेची सेवा करायची, गरीब शेतकरी आणि दिव्यांग यांची सेवा करायची आहे. आणि आम्ही बघितलं आता गेल्या 3 महिन्यापासून बघतो की प्रहारचे कार्यकर्ते जिवंत आहेत, ते तरुण मुलं आहेत. मी प्रहारमध्ये प्रवेश केल्यापासून अनेक कार्यकर्ते मला भेटले, अनेकांनी मला फोन केला की दादा आम्हाला तुमच्यासोबत यायचं आहे. इतर पक्षात मी बघितलं की सगळे कार्यकर्ते असे थंड झालेले आहेत, त्यांच्यात काही उत्साह नाही, निवडणूक आली, पैसे घेतले, काम करतात. परंतु प्रहारमध्ये काही अपेक्षा न करता युवक काम करतात आणि आपल्याला या युवकाच्या शक्तीचा चांगल्या प्रकारे उपयोग करायचा आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, वीज पुरवठा होत नाही, आपल्याकडे वीज पुरवठा सतत राहत नाही, त्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. इथं भांदी नावाचं गाव आहे, तिथे मी 3 वेळेस जाऊन आलो, तिथं गावात वीज नाही 4 वर्षापासून. आम्ही पाठपुरावा करून आता त्यांचे ते एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहे, डेप्युटी इंजिनियर, त्यांनी सांगितलं की आम्ही नवीन कनेक्शन देऊ शकतो. प्रत्येक बाजाराच्या दिवशी वैजापूर तालुक्यात मी बसणार, शेतकऱ्यांचे जनसामान्यांचे प्रश्न समजून घेणार आणि त्या दृष्टिकोनातून ते प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न करणार. सरकारी अधिकारी वैजापूरला बाजाराच्या दिवशी आणि आठवड्यातून आणखी 2 दिवस, हे 3 दिवस त्यांनी कार्यालयात उपस्थित राहायला पाहिजे. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना लिहिलं आहे की असे अधिकारी उपस्थित राहत नाही, कारवाई करा. आता आपण सर्व मिळून प्रहारचे कार्यकर्ते किंवा बाकीचे काही लोक आहेत, आम्ही जाऊ सोमवारी आणि सर्व कार्यालयामध्ये जिथं अधिकारी येतील तिथं कुलूप लावून टाकू, पंचनामा करू. तसेच शिक्षक आहे, बऱ्याचशा जिल्हा परिषद शाळेमध्ये 50% जागा रिकाम्या आहेत, काय विद्यार्थी शिकणार? तिथं शिक्षक भरावून आपण प्रयत्न करणार, आंदोलन करणार. तर <clears throat> अशा प्रकारे हे प्रहारचं काम आपल्याला करायचं आहे. आणि प्रहार कार्यकर्त्यामध्ये उत्साह आहे, आपल्या आवाज आला तर ताबडतोब हो हो करतात, उत्तर देतात आणि कामाला लागतात. या सर्व दृष्टिकोनातून प्रहारचं काम आपल्याला मराठवाड्यात वाढवायचं आहे आणि महाराष्ट्रात वाढवायचं आहे. आमचा माणूस असा आहे, परवा मी बच्चू कडू साहेबांना म्हटलो, अरे देशामध्ये असे बरेच पक्ष आहेत, बाळासाहेब ठाकरेंनी पक्ष सुरू केला आणि त्यांच्या जिवंतपणेच त्यांनी मुख्यमंत्री केला. ममता बॅनर्जी आहे, त्यांनी पक्ष स्थापन केला तृणमूल काँग्रेस, आणि त्यांच्या कार्यकर्ते मुख्यमंत्री झाले. समता पार्टी आहे युपीमध्ये, त्यांनी पक्ष सुरू केला, मुख्यमंत्री झाले. तर बच्चू भाऊला म्हटलं की आपण सर्व मिळून असा प्रयत्न करू की तुम्ही या, तुमच्या या या याची जोडा, तुम्ही मुख्यमंत्री झाले पाहिजे. असो या सर्व दृष्टिकोनातून आपल्याला चांगलं काम करायचं आहे आणि जनता आम्हाला चांगल्या प्रकारे साथ देते. सरकारी अधिकारी ढिल्ले पडलेले आहेत, त्यांना आपण प्रहारचा तर्क दाखवणार आहे सगळ्यांना म्हणून सगळ्या सरकारी अधिकाऱ्यांना.
जर दादा तुम्हाला जर बच्चू कडू साहेबांनी तुमचं काम पाहून आणि तुमच्या जी जनता किती पाठीमागे, जर तुम्हाला जर उद्या जर विधानसभाला जर असं चान्स जर दिला तर तुम्ही लढवणार का?
बघा, प्रत्येक माणसाची महत्त्वाकांक्षा असते, मलाही महत्त्वाकांक्षा आहे, परंतु विधानसभेच्या वेळी काय परिस्थिती आहे, बच्चू कडूंचं काय ठरलं आहे अजून ते अजून नक्की ठरलेलं नाही आहे. ते म्हणतात आम्ही महाविकास आघाडीबरोबर जाणार आहे, नक्की ठरलेलं नाही आहे. तर वेळेवरती परिस्थिती बघून आपण निर्णय घेणार आणि विधानसभेला उभं राहणार.
K,B न्यूजसाठी संदीप गायके, वैजापूर.